कॅल्शियमसाठी नॉन व्हेज आणि दुधापेक्षा चांगले पाच पदार्थ, हाडे होतात लोखंडी. चिकन आणि मटण हे उत्तम प्रथिने आणि कॅल्शियमचे स्रोत आहेत, हे खरं आहे. पण शाकाहारी आणि दुधाशी एलर्जी असलेल्यांसाठी काय? काळजी करू नका, अनेक उत्तम पर्याय उपलब्ध आहेत जे तुमच्या हाडांना मजबूत बनवण्यास मदत करतील. बदाम. बदाम हे कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा उत्तम स्रोत आहेत, जे हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक खनिजे आहेत. शंभर ग्रॅम बदाममध्ये सातशे पन्नास मिलीग्राम कॅल्शियम असते, जे दैनंदिन गरजेच्या पंचाहत्तर टक्केपेक्षा जास्त आहे. तीळ हे आणखी एक सुपरफूड आहे जे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने समृद्ध आहे. ते प्रथिने आणि फायबरचा चांगला स्रोत देखील आहे. शंभर ग्रॅम तीळमध्ये नऊशे पन्नास मिलीग्राम कॅल्शियम असते. हिरव्या पालेभाज्या. methi, पालक आणि कोथिंबीर सारख्या हिरव्या पालेभाज्या कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहेत. ते व्हिटॅमिन के आणि मॅग्नेशियम देखील समृद्ध आहेत, जे हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. डाळी. मूग, मसूर आणि सोयाबीन सारख्या डाळी प्रथिने आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहेत. ते फायबर आणि लोहाचे चांगले स्रोत देखील आहेत. शंभर ग्रॅम मूग डाळीमध्ये सहाशे मिलीग्राम कॅल्शियम असते. सोयाबीन हे पूर्ण प्रथिने असलेले एकमेव शाकाहारी पदार्थ आहे, याचा अर्थ ते सर्व आवश्यक अमिनो ॲसिड प्रदान करते. ते कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फायबरचा उत्तम स्रोत देखील आहे. शंभर ग्रॅम सोयाबीनमध्ये दोनशे पन्नास मिलीग्राम कॅल्शियम असते. निरोगी खाण्याच्या टिपा. निरोगी खाण्याच्या टिपा. कॅल्शियमचे शोषण सुधारण्यासाठी व्हिटॅमिन डीचा समावेश करा. नियमित व्यायाम करा, विशेषतः वजन उचलणे. धूम्रपान टाळा आणि मद्यपान मर्यादित करा. या टिपा आणि पदार्थांचा समावेश करून तुम्ही तुमचे कॅल्शियमचे सेवन वाढवू शकता आणि मजबूत, निरोगी हाडे सुनिश्चित करू शकता.